हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर किचनमध्ये आल्यानंतर ना पहिलं काम म्हणजे घरं झाडून घेतली आणि पीठ मळलं. पीठ मळल्यानंतर ना परत पुन्हा देखील कचरा होतो, म्हणजे ते पीठ वगैरे सांडतं. तर एकीकडे चहा करायला ठेवला होता आणि दुसरीकडे वाटाणा शिजायला घातला आणि झाडून घेता घेताच बदामसुद्धा खाऊन घेतले, कारण की आरामशीर बसून खाणं होत नाही सकाळी, तरी सकाळची भरपूर अशी गडबड असते. त्यानंतर ना निवांत थोडा वेळ चहा आणि बटर खाल्लं, कारण की औषधं गोळ्या घ्यायच्या असतात, त्याच्यामुळे खाऊन पिऊनच कामं करावी. आणि साईच्या शाळेत फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं, त्यासाठी त्याला पंडित जवाहरलाल नेहरू यांचा लुक केला होता. तर त्याची बस आल्यानंतर ना छान असं मुलं देखील तयार झाली होती. वेगवेगळ्या यांनी म्हणजे सगळ्याच मुलांना वेगवेगळ्या याचं कोणी ॲनिमल किंवा कोणी हिस्ट्रिकल पर्सन असं तयार करायला लावलं होतं. तर या इथे चपाती, सुकी भाजी याचा सगळ्यांचा नाश्ता झाला. जाणारे डबे गेले. त्यानंतर पातळ भाजी आणि भाकरी करून घ्यायच्या होत्या. तर हे सगळं झाल्यानंतर ना चुलीपुढचं पण स्वच्छ करून घ्यायला लागतं आणि गॅस पुढचंसुद्धा स्वच्छ करूनच घ्यावं लागतं. तर आता भाकरी करून झाल्यानंतर ना जी कोळशाची पिशवी आमची इथे कोळसे तयार म्हणजे कोळसे तयार करण्यासाठी एक जण आले, म्हणजे कोळशाची भट्टी लागत होती, तिथूनच आम्ही एक कोळशाची पिशवी घेतली. म्हणजे त्या कोळशामुळे आपल्याला भाजी पण होते, म्हणजे कोळशाची जर शेगडी पेटवली तर त्याच्यावर छान असं दूधसुद्धा तापतं, तसेच भाज्या देखील शिजतात. तर आता तीच कोळशाची शेगडी पेटून घेते. घरात पूर्णपणे राहाडा होता, कारण की सकाळचा 2-2.5 तास तरी माझा स्वयंपाकात जातो. 2 भाज्या, चपाती, भाजी, दूध वगैरे तापवणं म्हटलं की उशीर हा होतोच. तर आता ह्याच्यावर मी दूध तापायला ठेवणार आहे. तर चुलीतला जो कोळसा होता तो न विझवता मी यामध्ये टाकला, जेणेकरून ती शेगडी छान अशी फुलेल आणि त्याच्यावर दूधसुद्धा चांगलं तापलं जाईल. तर या इथे आपल्या भाकरीसुद्धा तयार करून झालेल्या आहेत. आता चुलीपुढचं थोडंफार झाडून घेते, कारण की स्वयंपाक करून तिथे पण घाण झालेली होती आणि किचनसुद्धा साफ करून घेतलं. आता बाहेरच्या कामांना सुरुवात. तर या इथे घरातले स्वयंपाक आणि किचन साफ झाल्याशिवाय मी बाहेर जात नाही. मग बाहेर गेल्यानंतर ना धुणं भांडी हे करून घ्यायचं किंवा म्हशी ज्या आहेत त्यांना पाणी वगैरे पाजायचं. घरात आल्यानंतर ना पुन्हा झाडून फरशा करायच्या, कारण की जे जेवायचे राहिले त्यांचं जेवण होतं आणि मग सगळं झाल्यानंतरच मी घर साफ करते. तर असं काम करता करता मला 12:45 होतात, त्याच्यामुळेच मी मध्यंतरी व्हिडिओ करायचं टाळत होते, कारण की एवढं सगळं करून व्हिडिओ करणं नव्हतं होत. तर आता जायचं होतं शाळेमध्ये, जे शाळेचा खाऊ भेटतो गरोदर महिलांना किंवा ज्यांची लहान लहान मुलं आहेत त्यांना, तर त्यासाठीच शाळेत जायचं. आता शाळेत पण भरपूर असे नियम निघालेले आहेत, KYC करा, हे करा, ते करा. तर सरकारने बरेचसे असे नियम काढलेले आहेत. तर त्यासाठीच आता या इथे आम्ही अंगणवाडीमध्ये आलो होतो.
तर पहिला जो खाऊ मिळत होता तांदूळ, डाळ, साखर, त्याचा तरी काहीतरी उपयोग होत होता. पण आता अशा वेगळ्या पद्धतीने हा खाऊ भेटतो. साईच्या वेळेस वेगळा भेटत होता, आता वेगळा भेटतो. पहिल्यांदाच मला भेटला आहे. आणि त्यानंतरनं लाडू करायला घेतले, शेवाचे लाडू, कारण की साईला देखील शाळेतून आल्यावर कधीतरी खायला होतात आणि दिवाळी झाली तरी दिवाळी ही करूशीच वाटते. तर त्यानंतरनं शेवाचे लाडू करायला घेतले आणि हे जे शेव असते ती गरम गरमच चुरावी लागते आणि माझ्याकडून जास्त ती चुरून झाली नाही, त्याच्यामुळे मी मिक्सरमधूनच बारीक करून घेतली. आता यासाठी पाक तयार करायला ठेवला होता. त्यानंतरनं तो पाक झाल्यानंतरनं त्याचे छान असे लाडू करून घेतले. जेवढा वेळ लाडू करायला आणि शेव बारीक करायला लागत नाही तेवढा तर टाईम पाक करायला नक्कीच लागतो. त्याचे छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.